Amol Kolhe विरुद्ध भाजपचे प्रदीप कंद असा सामना लोकसभा निवडणुकीसाठी रंगण्याची शक्यता आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीनं जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप कंद यांच्या नावावरती पक्षश्रेष्ठी विचार करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान महायुतीमध्ये शिरूर लोकसभा कोण लढवणार यावर एकमत होत नसल्यामुळे कोल्हेंसमोर प्रभावी उमेदवाराची शोधाशोध करताना महायुतीची दमछाक होत असल्याचं पाहायला मिळते. प्रदीप कंद यांनी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यामुळे शिरूरसाठी आता प्रदीप कंद यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. तर आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अमोल कोल्हे विरुद्ध भाजपचे प्रदीप कंद असा सामना लोकसभा निवडणुकीसाठी रंगण्याची शक्यता आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीनं जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप कंद यांच्या नावावरती पक्षश्रेष्ठी विचार करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दरम्यान महायुतीमध्ये शिरूर लोकसभा कोण लढवणार यावर एकमत होत नसल्यामुळे कोल्हेंसमोर प्रभावी उमेदवाराची शोधाशोध करताना महायुतीची दमछाक होताना पाहायला मिळते. प्रदीप कंद हे राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आले होते आणि त्यामुळे शिरूरसाठी आता प्रदीप कंद यांच्या नावाची चर्चा असल्याचं बोललं जाते.